मी थोडंसं हे सगळं ऐकताना मी नेहमी म्हणतो आणि अनेक अधिकाऱ्यांशी बोलतो, अनेक नेत्यांशी बोलतो, त्यांचा एक फीडबॅक असा असतो की आदित्य ठाकरे खूप अभ्यास करून बोलतात, खूप माहिती असते त्यांच्याजवळ, प्रत्येक एखादी गोष्ट समजली नाही तर समजून घेण्याचा प्रयत्न करतात. मी आता ऐकतोय मगापासून, हे एवढं सगळं वाचायला, समजून घ्यायला वेळ कधी मिळतो?
वेळ म्हणजे आता खोलीत पसारा पाहिला तर पुस्तकांचाच असतो. कधी कधी रात्री दोन अडीच तीन वाजता वाचत बसतो. मग कधी बाहेर गेलो तर पुस्तक गाडीत वाचू नाही शकत, ते गाडी हलताना मग थोडं हे होतं. पण कधी बाहेर प्रवास असताना दोन पुस्तकं बॅगेत असतातच, भले चार तासाचा प्रवास असो, दहा तासाचा असो किंवा एक रात्री कुठेतरी दौऱ्यावर झोपायचं असेल, पण पुस्तकं दोन ते तीन असतात आणि पॅरलली दोन तीन पुस्तकं चालू असतात.
आणि शरद पवारांच्या बाबतीत म्हणतात की क्रॉस सेक्शनमधले त्यांचे खूप मित्र आहेत, तसं तुमचे क्रॉस सेक्शनमध्ये मित्र आहेत का की ज्याच्याशी तुम्ही इंटरॅक्शन, कारण काय दिसत नाहीत कधी ते?
आहेत. ती ती गंमत तुम्हाला सांगतो, ते दाखवायचे नसतात, कारण आता माहिती खरी येत नाही, कारण त्यांच्या माध्यमातून मग इतर लोक तुमच्याकडे पोचायचा प्रयत्न करतात. पण क्रॉस सेक्शन म्हणजे असं आहे की साधारणपणे सरकार असताना पण एक मी पद्धत ठेवली होती, मंत्री म्हणून आम्हाला जाऊन उत्तरं जी विधानसभेत द्यायची असतात, काही काही शासकीय उत्तरं असतात, होय हे खरे आहे, नाही हे खरे नाही, सांगता येत नाही किंवा असं आढळून आलं नाही. पण पर्यावरण खात्यात असताना मला जो एक रेंज यायचा उत्तरांचा, मग ते इंडस्ट्रीचा असेल, टर्शरी इंडस्ट्रीचा असेल, कधी नदीचा असेल, कधी प्रदूषणाचा असेल, एनर्जी खात्याचा असेल, माझी एक पद्धत होती की एक शासकीय उत्तर येतं, खात्याच्या सगळे जे अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर बोलून ही चर्चा करायची. पण त्या त्या इंडस्ट्रीमधले जी ओळखी झाल्या माझ्या त्या काळात आणि त्याच्या थोड्या आधीच्या काळात आणि अजूनही जे होतात, त्यांना मग सकाळी सात साडेसातला जेव्हा आता मी हाऊसला चाललो आहे, दहाचा हाऊस आहे, सकाळी फोन करून अरे नक्की ह्याचा अर्थ काय, हे उत्तर मी देतो हे बरोबर आहे का, मग ही प्रोसेस कशी चालते. आता जसं त्यावेळी ईव्हीचं मी जेव्हा थोडं पॉलिसी बनवत होतो किंवा प्लास्टिकची असेल, त्या श्रेय घेत नाही मी त्याच्यात, तर परत त्यांना वाईट वाटेल, पण ह्या बैठका आम्ही केलेल्या आहेत. प्लास्टिकचा बॅन असेल, सिंगल यूज डिस्पोजेबल प्लास्टिकचा असेल, तो सरकारकडून आला, मग आम्ही त्या एक्सपर्ट्स बरोबर बसून आता ही जशी बाटली आहे, हे त्याचवेळी आम्ही अभ्यास केला की बाटली आपण बॅन केली नाही, कारण आपल्या देशामध्ये साधारणपणे पाण्याचं कंटॅमिनेशन होऊ शकतं ह्याची शक्यता जास्ती असते गावाकडे किंवा शहराकडे कुठच्याही, बरोबर आहे. मग ही सील्ड बॉटल जेव्हा असते, हे जे बनतं, ही बाटली जी आहे ही पी ई टीची आहे, पी ई टी किंवा पी ई टी, हे अपसायकल होऊ शकतं. जे Indian cricket team, Indian football team, जे स्पोर्टिंग जर्सीज बनतात ते हे पी पी ई टीचे अपसायकलमधून होतं असेल.
मोदींचं जॅकेट.
नाही, त्यांच्या खूप पॉलिसीज प्लास्टिक आहेत, जाऊ दे, नंतर त्यांचं प्रेम प्रेम पण. मग हे जे आहे हे एच डी एम पी आहे, हे जी हे बूथ्स जे आहे हे एच डी एम पी असतं आणि हे जे असतं हे एम एल पी आहे. आता ह्याचा काही अर्थ नसतो, हे जाळायलाच लागतं, ह्याच्यातून तेल थोडंसं बनलं तर, पण हे पण तुम्ही रिसायकल करू शकता, अपसायकल करू शकता, रियूज करू शकता. हा जो अभ्यास आहे हा करणं फार गरजेचं असतो, कारण मगच तुम्हाला ठरवता येतं की त्या सिंगल यूज डिस्पोजेबल प्लास्टिकमध्ये बॅनमध्ये काय ठेवायचं काय नाही ठेवायचं, तो कायदा ड्रकोनियन कसं नाही होणार किंवा उत्तर चुकणार कसं नाही. जसं त्यावेळी मला काहीतरी बॅचिंगवर आलेलं की टायर जळतं वगैरे, हे सगळं जे आहे मग हा जो विषय असतो ना, तो मला मी त्या त्या इंडस्ट्रीच्या लोकांना जे माझ्या वयाचे असतील किंवा त्या ठराविक इंडस्ट्रीमधले मोठे तज्ज्ञ असतील त्यांची वेळ घेऊन फोन करावा आणि समजून घ्यावा. जर जमलंच तर ई व्हीचे मी प्लांट्स बघायला गेलेलो, मग ग्लायडर्स कसे लागतात, बॅटरी कशी लागते, बॅटरीची आफ्टर लाईफ काय. अमेझिंग कंपनी आहे पुण्याकडे, त्यांनी हायड्रोजनची बस बनवली. तर ती पण बघणं मला ते एखाद्या जेम्स बॉन्डच्या जगात गेल्यासारखं वाटलं की अरे हायड्रोजनची बस बनू शकते, त्याची एमिशन ऑक्सिजन आणि प्युअर ड्रिंकिंग वॉटर होतं. तर ही माझी आवड आहे थोडं, म्हणजे मग त्याच्या खोलावर जात असतं.